सात आठ लाख रुपये गेले ते हे रानातला. रान नीट करून खायला लागले ते, रान नीट करून खायला लागले तर आता हाकलून द्यायला लागले. आम्ही काय करून खायला जगायचं मला सांग.
अं, बरोबर आहे तुमचं. तुम्ही अ, का आता शेवटी अ, जर समजा तुम्ही कष्ट करून खात असणाऱ्या जमिनीवरती तुमचा कुठेतरी शासनाने ताबा घेत असेल तर तुम्हाला अश्रू अनावर होणार, तुम्हाला रडायला दुःख होणार आहे. परंतु शासनाला तुम्ही काय विनंती करणार आहात?
काय असंच करणार आहे मी. जमीन मी सोडणार नाही, जीव गेला तरी परत जाऊ दे, परत गेला तरी माझं चालेल. मी कष्ट करून खाणार आहे रानात. मी आज कष्ट केलं नाही तर मी रानात कसं सोडून दिलं, मी कसं सोडून देईल? मी कुठे आलं गेलं तरी मी कुणाला येऊन देणार नाही त्या ठिकाणी, या ठिकाणी कोणाला येऊन देणार नाही. मी आहे तर तसं तसं आत्महत्या करून घेणार. असंही मी पाणी झाली, तसंही मी पाणी झाली, मी पाणी झालेली आहे. माझ्या लेकरा बाळाला घास कुठं करून खायला काय घास करून खायला घेतलाय तर तिला मागे रान जायला लागलं. मी जाऊन देणार नाही रान, रान जाऊन देणार नाही, मी रान जाऊन देणार नाही. मी कष्ट करून खाणार आहे.
अ, तर अ, तर ह्या होत्या अ, साठ वर्षाच्या आजीबाई. अ, त्यांना खूप दुःख झालेलं आहे, त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. आपण बघू शकता गेल्या पंचवीस ते चाळीस वर्षापासून या जमिनीमध्ये कष्ट करून खाणाऱ्या या आजीबाई आज त्यांच्या जमिनीवरती ताबा अ, सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली शासन या ठिकाणी ताबा घेऊ पाहते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.